नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. चुकवू नये असं काही हा भाग घेऊन आपण आज भेटतो आहोत. आपल्याला अत्यंत उपयुक्त अशी काही माहिती मी आपल्यापर्यंत ह्यातून पोचवत असते. आजचा जो एपिसोड आहे किंवा आजची जी मी माहिती सांगणार आहे ती तर आपल्यापैकी प्रत्येकाला उपयोगी पडेल अशी आहे. आणि त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या मेंदूमध्ये ज्या ज्या दुःखद स्मृती असतात किंवा वाईट आठवणी असतात त्यांचा एवढा कचरा साठवून ठेवतो की आपल्याला त्यातून अनेक मानसिक आणि शारीरिक व्याधी जडतात, पण आपल्याला let go करता येत नाही, त्या स्मृती मिटवता येत नाही की त्यांनी माझा अपमान केला होता, की त्यांनी माझ्याशी असं वागलं, किंवा तो मला ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा असं त्रास झाला होता. आपण चांगल्या गोष्टी एवढ्या लक्षात ठेवत नाही जेवढ्या वाईट गोष्टी ठेवतो. आणि त्याच्यामुळे त्या ज्या वाईट स्मृती असतात त्या आपल्याला छळ छळ छळतात. ज्यांचे आणखीन काही गंभीर प्रकार ज्यांना हे झालेलं असेल, कोणाचा वियोग असेल किंवा कसल्याही ट्रॉमॅची पोस्ट ट्रॉमॅटिक डिसऑर्डर असेल, रेपसारख्या केसेस असतील, ते तर ह्यातनं बाहेरच येऊ शकत नाहीत. आणि मग ते बाहेर नाही येऊ शकले की ते ह्या जन्मात जे जगण्याचा आनंद आहे तोच घालवून बसतात. त्यांना त्याच स्मृती छळत राहतात. याच्यावर काही उपाय नाही आहेत असं नाही, आत्ताही काही उपाय आहेत, आपल्या योगशास्त्रात आहेत, मेडिटेशन आहे, हस्तमुद्रा आहेत. पण त्याहीपेक्षा एक अतिशय वेगळं, एक अत्यंत आधुनिक वैद्यकाच्या कसोटीवर उतरेल असा एक मार्ग संशोधकांनी शोधून काढलाय. त्यांनी त्याला असं म्हटलंय की टार्गेटेड मेमरी रिप्रोग्रॅमिंग. म्हणजे काय करतात ते त्या ह्याच्यात, तर एखाद्या पेशंटला ज्याची जी दुःखद स्मृती आहे, म्हणजे कोणीतरी अपमान केला, कोणीतरी मारहाण केली, काहीतरी रेप झाला, ॲक्सिडेंट झाला, या ज्या काही त्याच्या मनात साचून राहिलेल्या वाईट स्मृती आहेत त्यांचे त्याला अनुरूप असे फोटो त्याला दाखवले जातात. त्या फोटोवर काही न्यूट्रल वर्ड्स लिहिलेले असतात जे त्या फोटोशी काही संबंधित नाही किंवा त्या ज्या दुःखद स्मृती आहेत, दुःखद घटना आहेत त्यांच्याशी ते काही संबंधित नाही आहेत, ते न्यूट्रल आहेत. पण ते इमेज आणि ते शब्द तो माणूस जेव्हा झोपतो तेव्हा त्यांचा मेंदू त्याच्यात कोरिलेट करून टाकतो. त्यामुळे ती इमेज आठवली की तो शब्द त्याच्या मनात जागा होतो. मग सायंटिस्टने असं केलं की दुसऱ्या दिवशी शब्द तेच पण इमेज बदलली, की ज्या इमेजेसच्या माध्यमातनं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतील त्या पेशंटच्या मनात किंवा त्या व्यक्तीच्या मनात, किंवा त्याला प्रसन्न वाटेल, आनंदी वाटेल, अशा काही इमेजेस त्याला दुसऱ्या दिवशी दाखवला आणि त्यावेळेला तेच न्यूट्रल शब्द सतत त्याच्या कानावर पडतील याची व्यवस्था केली.
त्यांच्या लक्षात असं आलं की असं जर केलं तर त्या शब्दांच्या ब्रिजमुळे निगेटिव्हवरनं पॉझिटिव्हकडे जो प्रवास व्हायला हवा असतो तो व्यवस्थित होतो. म्हणजे त्या न्यूट्रल शब्दाच्या आधाराने ती व्यक्ती त्या दुःखद स्मृती बाजूला काढते आणि त्या शब्दाच्या आधाराने पॉझिटिव्ह ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्यांच्याशी आपलं नातं जोडते. हा नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे ह्याला काही औषधोपचार नाही, ऑपरेशन्स नाही, कसलेही गंभीर उपचार काही करावे लागत नाहीत, असा हा उपाय आहे आणि त्याच्यामुळे हा खूप लोकांना उपयोगी पडायला लागलेला आहे ऑलरेडी. आपण प्रत्येकजण मनात काहीतरी असा कचरा साठवलेला असतो, त्याचा आपल्याला त्रासही होत असतो, पण म्हणून आपण लगेच सायकेट्रिस्टकडे जात नाही किंवा मानसोपचार घेत नाही. आपण कुढत राहतो, आपण आपल्यालाच खात राहतो. पण हाच जो प्रकार जो त्यांनी लॅबमध्ये व्यवस्थित परीक्षण करून केला, हाच आपण आपल्या घरी केला तर? माझ्या मनात हा प्रश्न आला आणि माझं मी करून बघितलं की कोणतीही वाईट स्मृती मला जर आठवली तर लगेच आपण दुसरी ज्याच्याने मला खूप आनंद मिळतो अशी स्मृती आठवायची, की ती स्मृती मागे पडते, पॉझिटिव्ह स्मृती मनात राहते, आपला मूड एलिव्हेट व्हायला, मूड प्रसन्न व्हायला मदत होते. आणि हे जर असं माइंड कंडिशनिंग केलं आपण तर हळूहळू त्या दुःखद स्मृती दूर होतात आणि आपल्याला फक्त पॉझिटिव्ह हे आठवतात. तसंही जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका असं म्हटलंय विंदांनी कवितेत. तेच आपण करायचंय, ज्याचा काही उपयोगच नाहीये तो मेंदूत कचरा साठवून करायचे काय? त्यामुळे मानसोपचार तज्ज्ञाकडे जायचीही गरज नाही. तुम्ही जर माइंड कंडिशनिंग मी म्हटलं तशा प्रकारे केलं तरीसुद्धा तुम्ही तोच फायदा घेऊ शकता. मी हा प्रयोग स्वतःवर करून बघितलाय, असं करता येतं. तुम्हीही ट्राय करा. कोणतीही वाईट आठवण जर आली, कोणाचा वियोग असेल, माझी आई गेली म्हणून मला खूप दुःख होतंय, पण त्याच वेळेला त्या दुःखातनं बाहेर पडण्यासाठी एक आई असतानाची एक चांगली घटना, चांगला प्रसंग ज्यांनी मला प्रसन्न वाटलं असं आठवून बघा, तर तुम्हाला हाच फायदा आपल्या घरच्या घरी स्वतःच्या हातात सगळी सूत्र ठेवून मिळवता येऊ शकतो. चांगला उपाय आहे, करून बघा. ज्यांना कोणाला त्रास होत असेल, बहुतेकांना होतच असतो या ना त्या प्रकारे, तीव्रता फक्त कमी जास्त असते एवढंच. आणि फार कमी लोकांना let go करायला जमतं किंवा क्षमा करायला जमतं, त्यांनाही ह्या गोष्टीचा फायदा होईल. ही अशीच माहिती घेऊन मी दर गुरुवारी आणि दर शनिवारी सकाळी 7:30ला आपल्या भेटीला येणार आहे. ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी कृपया हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी माझी आपणाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.